आज आपण बनवणार आहोत खिरापत. याला कुणी कुणी पंचखाद्य प्रसादसुद्धा म्हटलं जातं. हे करायला खूपच सोपं आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागतं. गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक जड बुडाचा पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक खारीक घातलेले आहे. खारीक आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, सादळल्यासारखे होते खारीक, भाजल्यामुळे असे खुसखुशीत होते खारीक. त्यामुळे आपल्याला तीन ते चार मिनिट हे मीडियम गॅसवर खारीक भाजून घ्यायचे आहे. भाजल्यामुळे आपली खारीक खायला खूप छान लागते ना, अशी खुसखुशीत होते. तीन ते चार मिनिट मी हे खारीक भाजून घेतलेले आहे मीडियम गॅसवर. अशी मस्त खुसखुशीत झालेली आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. काढून घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला घ्यायची खसखस भाजून. खसखस लगेचच भाजल्या जाते. व्यवस्थित आपली खसखससुद्धा भाजलेली आहे, कारण आपला पॅन खूप गरम आहे, लगेचच खसखस भाजल्या जाते. आता हे सुद्धा आपण खारीक काढलेले त्या ताटात काढून घेऊ. खसखस काढून घेऊन मी खोबरं घातलेलं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला थोडंसं तांबूस होईपर्यंत, थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सध्या गौरी गणपतीचे दिवस आहेत, आपल्याला घाई गडबडीच्या टायमाला प्रसाद बनवणं होत नाही अर्जंट, तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा तुम्ही प्रसाद बनवू शकता. आठ ते दहा दिवस हे प्रसाद खराब होत नाही. व्यवस्थित आपलं खोबरंसुद्धा भाजलेलं आहे. तर आपण हे सुद्धा खाली काढून घेऊया. आपलं खोबरंसुद्धा व्यवस्थित भाजलेलं आहे, कुरकुरीत झालेलं आहे खोबरं, खारीक, खसखस आपण भाजून घेतलेले आहे. आता हे खडी साखर जे आहे ते आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे याची पावडर. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे खारीक, खोबरं आणि खसखस. तुम्हाला जर जास्त खारीक जाड वाटत असेल तर तुम्ही यामधले अर्धी खारीक मिक्सरमधून काढून घेऊ शकता थोडीशी फिरवून. आता यामध्ये घालायचे आपल्याला किशमिश. त्यानंतर आपण बारीक करून घेतलेली खडी साखर. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे. हे सगळे जिन्नस खपासून घेतलेले आहेत, त्यामुळे याला खिरापतसुद्धा म्हणतात. काही जण याला पंचखाद्य प्रसादसुद्धा म्हणतात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मस्त आपला गणपती बाप्पाचा प्रसाद तयार झालेला आहे.
मस्त आपला पंचखाद्य प्रसाद तयार झालेला आहे. यावरून थोडेसे आपण काजू आणि बदाम घालूया. त्याचे काप करून घेतलेले आहेत. याला थोडंसं गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे कुरकुरीत झालेले आहेत. असा मस्त झालेला आहे आपला पंचखाद्य प्रसाद तयार झालेला आहे आपला पंचखाद्य प्रसाद. तुम्ही हे थंड करून एखाद्या हवाबंद बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून तुम्ही दहा ते बारा दिवस गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी वापरू शकता. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.